नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुण्यात कोयता गँगने सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच कोयत्याने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोयता गँगच्या हल्ल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक गंभीर जखमी झाले आहेत. रविवारी 25 ऑगस्टला रामटेकडी भागात दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. निहाल सिंग असं हल्ला केलेल्या आरोपीचे नाव असून रत्नदीप गायकवाड असे हल्ल्यात जखमी झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचे नाव आहे. पुण्यातील रामटेकडी परिसरात कोयता गँगच्या गुंडांना पकडण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड गेले होते. या गुंडांना पकडत असतानाच त्यांच्यावर कोयता गँगने हल्ला केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या रत्नदीप गायकवाड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. निहाल सिंग हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याने याआधीही पोलिसांवर हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी दुसरा आरोपी राहुल सिंगही तिथे होता, तोही रेकॉर्डवरील आरोपी आहे. कोयता गँगने थेट पोलिसांवरच हल्ला केल्यामुळे पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणी अधिक माहिती dcp राजा यांनी दिली आहे.
आज रोजी वानवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ससाणे नगर या एरियामध्ये API Gaikwad patrolling करत असताना त्या एरियामध्ये दोन मोटरसायकल चालकांना वाद होत होते. त्यांच्या हँडल करण्याचा प्रयत्न करत असताना एकमध्ये जे व्यक्ती आहे निहाल सिंग टाक म्हणून, त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या कोयत्याच्या यांच्यावर वार करून तिकडून पळून गेलेले आहे. त्यांच्यामध्ये API गायकवाडनं गंभीर जखम लागलेली डोक्यावर, पण त्यांच्या जीवाच्या काही हानी नाही. त्यांचे उपचार चालू आहे आणि जे पळाले आरोपींना शोध करण्यासाठी पथक नेमलेले आहे, शोध घेत आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.